आगामी लोकसभा निवडणुकीसाठी भाजपनं मास्टर प्लान तयार केला आहे. भाजप लवकरच महाराष्ट्रात 1 कोटी अँबेसेडर नेमणार आहे आणि या अँबेसेडरच्या माध्यमातून केंद्र आणि राज्य सरकारच्या विकास योजना सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवल्या जाणार आहेत. पाहूयात हा रिपोर्ट.
लोकसभा निवडणुकीसाठी भाजप ॲक्शन मोडवर. महाराष्ट्रात 1 कोटी अँबॅसेडर नेमणार, विकास कामांची माहिती जनतेपर्यंत पोहोचवणार. नुकत्याच 5 राज्यांच्या विधानसभा निवडणुका पार पडल्या. यामध्ये 3 राज्यांमध्ये भाजपनं एक हाती सत्ता स्थापन केली. उर्वरित 2 राज्यात भाजपचा फारसा प्रभाव नव्हता, मात्र तरी देखील या राज्यांमध्ये भाजपच्या मतांची टक्केवारी वाढली. विशेष बाब म्हणजे या निवडणुकीत भाजपनं केंद्रीय मंत्र्यांना प्रचाराच्या मैदानात उतरवलं होतं. आता लोकसभेसाठी भाजप हीच रणनीती आखणार असल्याचं सूत्रांनी सांगितलंय. यातील पहिला प्लॅन म्हणजेच केंद्र आणि राज्य सरकारच्या विकास योजना सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवल्या जाणार आहेत. यासाठी महाराष्ट्रात 1 कोटी अँबॅसेडर नेमले जाणार आहेत.
1 करोड़ से अधिक विकसित भारत एम्बेसडर बने एक टारगेट लिया है. वो टारगेट प्रत्येक गांव में, प्रत्येक इंस्टीट्यूशंस में, प्रत्येक कॉलेज में विकसित भारत एम्बेसडर बने और भारतीय जनता पार्टी का प्रत्येक कार्यकर्ता जो सूचीबद्ध कार्यकर्ता है वो कम से कम 10 विकसित भारत एम्बेसडर बनाए, ऐसे टारगेट लेके चले हैं. उसमें हमारे सभी सांसदगण होंगे, सभी विधायकगण होंगे, सभी पार्षदगण होंगे, सभी पार्टी के पदाधिकारी होंगे.
मोदी सरकारच्या महत्त्वाकांक्षी कल्याणकारी योजनांचा लाभ समाजाच्या सर्व घटकापर्यंत पोहोचवण्याचं कार्य हे अँबॅसेडर करणार आहेत. भाजपचा प्रत्येक कार्यकर्ता असे कमीत कमी 10 अँबॅसेडर तयार करणार आहे. निवडणुकीपूर्वी सरकारची कामं जनतेपर्यंत जावीत असा यामागचा हेतू आहे. ज्या नागरिकांना मोदी सरकारच्या योजनांचा लाभ झालाय त्या सर्व लाभार्थ्यांनी या मोहिमेत सहभागी होण्याचं आवाहन भाजपनं केलंय. दुसरीकडे नमो ॲपच्या मदतीनं प्रत्येक मतदारसंघात सर्वेक्षण केलं जाणार आहे. जनमन सर्वे असं या सर्वेक्षणाचं नाव आहे. त्याद्वारे सरकारबद्दल लोकांच्या मनात असलेली मतं आणि नेतृत्वाबाबत त्यांना काय वाटतं हे जाणून घेतलं जाईल. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजप नेत्यांच्या राज्यभर बैठकांचं सत्र सुरू आहे. प्रत्येक जिल्ह्यातील कामांचा आणि लोकसभा निवडणुकीच्या तयारीचा आढावा घेतला जातोय. मुंबईतल्या बैठकीतही निवडणुका ताकदीने लढा असा संदेश देण्यात आलाय. पुण्याच्या भोर तालुक्यातही बारामती लोकसभा प्रभारी नवनाथ पडळकर यांच्या अध्यक्षतेखाली मतदारसंघातील सुपर वॉरियर्स आणि पदाधिकारी यांची बैठक झाली. इथंही बारामतीचा गड जिंकण्यासाठी लोकांपर्यंत पोहोचण्याचं नियोजन करण्यात आलंय. भाजपचे अँबॅसेडर निवडणुकीत किती प्रभावी ठरतात हे लवकरच कळेल. Bureau report, Saam TV news.